नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी खास अशी व्हिडिओ घेऊन आलो आहोत जे जगाला संपूर्ण हसवून हसवून वेड करणारा. तर त्याचं नाव आहे स्टीव्ह हार्वे. शाळेत असताना एका शिक्षकाने त्याला विचारलं की मोठेपणी तू काय होणार, तर त्याने निष्पापपणे असं उत्तर दिलं की मी रोज टीव्ही वरती येणार. त्यावरती त्या शिक्षकाने त्याची थट्टा केली, तेही सर्व वर्गांसमोर. एवढंच नाही तर आणि तुमचा मुलगा खूपच स्वप्नाळू आहे, तो काय टीव्ही वरती येऊ शकणार नाही कारण तो तोतरा बोलतो. तर त्याच्या वडिलांनी त्यांना एक एकच गोष्ट सांगितली होती की बाळ, तू हे तुझे वाक्य एका कागदावरती लिहून ठेव आणि रोज त्यांना वाचत जा. तर पुढे स्टीव्हने हेच केलं. तर याच संदर्भात आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. चला तर या व्हिडिओमध्ये हार्वे हे विविध पैलूंवरती विनोदी कलाकार, अभिनेते, होस्ट, लेखक आणि उद्योजक म्हणून लाखो लोकांवर प्रेरणा देतो. चला तर त्याच्या जीवनकथेत एकदा डोकावून पाहूया. आपण त्याच्या सुरुवातीच्या जीवनाबद्दल जाणून घेऊया. ब्रॅडरिक स्टॅफिन हार्वे याचा जन्म सतरा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्न रोजी वेल्च म्हणजे वेस्ट व्हर्जिनिया येथे झाला. तो क्लाइव्हलँड ओहायो येथे त्याचे पालक जेसी हार्वे आणि एरिसा ओरा यांच्यासमोर एका सामान्य कुटुंबात वाढला. जेसी हे एका कोळशाच्या खाणीत कामगार होते आणि एलिसा ही गृहिणी होती. स्टीव्ह मध्ये मजबूत अशी नैतिक मूल्ये त्यांनी रुजवली. लहानपणापासूनच स्टीव्ह हा एक विनोदबुद्धी मुलगा म्हणून वाढत होता. स्टीव्हने क्लाइव्हलँड मधील ग्लेनव्हिल हायस्कूलमध्ये त्याचे शिक्षण घेतले, जिथे त्याने प्रथमच कॉमेडीचे आपले प्रदर्शन केले. त्यानंतर त्याने केंट स्टेट मध्ये युनिव्हर्सिटीमध्ये उच्च शिक्षण घेतले, परंतु पदवी काही त्यांनी पूर्ण केली नाही, कारण त्याला जाणवलं होतं की आपल्यात काहीतरी असं वेगळंच आहे, हे पारंपरिक शिक्षण आणि हे काय आपल्याला जमणार नाही बाबा, म्हणून त्याने तो अर्धवटच सोडला होता. स्टीव्ह हार्वे करिअरची सुरुवात एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या उत्तरार्धात सुरू झाली, जेव्हा त्यांनी स्थानिक क्लबमध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्याच्या निरीक्षणात्मक विनोदबुद्धी आणि संबंधित कथाकथनाने त्वरित लक्ष वेधून घेतले, ज्यामुळे तो एकोणीसशे नव्वद मध्ये Johnny Walker national comedy search मध्ये सहभागी झाला, जिथे तो अंतिम फेरीपर्यंत गाठला होता. याच दरम्यान पुढे It's a Show Time at the Apollo सारख्या होस्टिंग गिगसह त्याचा मोठा ब्रेक आला आणि तिथेच त्याची करिश्मा आणि बुद्धिमत्ता दिसून आली. या संधीमुळे स्टीव्हला विनोदी जगतात प्रमुख व्यक्ती म्हणून ओळख होण्याचा मार्ग मोकळा झाला होता. याचबरोबर स्टीव्ह हार्वे ची प्रसिद्धीचे उदय आला तो स्टीव्ह हार्वे शो यामुळे. एकोणीसशे शहाण्णव मध्ये स्टीव्हने द स्टीव्ह हार्वे शो मध्ये अभिनय केला. एका सिटी कॅम्पने त्याचे विनोदी प्रतिभेचे प्रदर्शन केले आणि तो प्रचंड हिट झाला. हा शो सहा हंगाम आणि हॉलिवूडमध्ये त्याचे स्थान पक्के झाले. हे सर्व काही करत असताना कॉमेडी आणि टेलिव्हिजन मध्ये त्यांची प्रगती होत गेली. Cedric the Entertainer, Bernie Mac आणि डी एल यांच्यासोबत स्टीव्ह कॉमेडीचा राजा बनला. हंगले यांचा देशव्यापी दौरा आणि सोबतच चित्रपट the Original Kings of Comedy हा आयकॉनिक बनला.
ज्यामुळे त्याचे कॉमेडीचा वारसा पुढे चालत गेला आणि घराघरात पोचला, सर्वांच्या गळ्यातील एक ताईत बनला. हेच करत असताना स्टीव्हने कॉमेडीमधून होस्टिंगमध्ये आपलं जीवन आजमावण्याचा प्रयत्न केला आणि त्याची नैसर्गिक करिश्माने आणि कौटुंबिक भांडण यासारख्या शोसाठी योग्य बनवले. तेथेच त्याचा जलद बुद्धिमत्तेने आणि विनोदाने कार्यक्रमाला पुनर्जीवित होत गेले आणि प्रेक्षकांच्या नवीन पिढीला तो आकर्षित करत गेला. होस्टिंग वगैरे करत असताना कौटुंबिक कलहही त्याच्यात झाला. त्याच्या घरामध्ये प्रचंड असे कौटुंबिक कलहही झाले. स्टीव्ह हार्वेने दोन हजार दहा मध्ये फॅमिली फ्यूड होस्ट करण्यास सुरुवात केली आणि त्याच्या अनोख्या दृष्टिकोने शो मध्ये परिवर्तन आले. स्पर्धकांच्या उत्तराबद्दल त्याच्या आनंदी प्रतिक्रिया आणि प्रेक्षकांनी कनेक्ट होण्याच्या क्षमतेमुळे तो जागतिक स्तरावर संबंधित पाहिलेला सर्वात जास्त शो असा बनला गेला. दोन हजार पंधरा मध्ये स्टीव्हने मिस युनिव्हर्स स्पर्धेचे आयोजन केले होते, जिथे विजेत्याच्या घोषणेदरम्यान एक वादग्रस्त असे मिश्रण जगभरात प्रसिद्ध झाले. हा एक विचित्र अनुभव त्याच्या संदर्भात होता, पण स्टीव्हने त्याची चूक लक्षात घेण्याची आणि ती विनोदबुद्धीने सोडवण्याची क्षमता त्याच्याकडे असल्यामुळे त्याच्या व्यावसायिकतेवर कोणताही परिणाम नाही पडला आणि हे क्षण त्याने यशस्वीपणे पार पाडले होते. पुढे तो टेलिव्हिजन व्यतिरिक्त स्टीव्हने द स्टीव्ह हार्वे मॉर्निंग शो द्वारे रेडिओमध्ये प्रवेश केला, जो मनोरंजन आणि सामाजिक भाष्य आणि जीवन सल्ल्यासाठी एक व्यासपीठ बनला होता.
वर्षानुवर्ष संघर्ष करत त्यानं आपला हा कॉमेडीचा साम्राज्य उभा केला. त्याचबरोबर त्याने कॉमेडी स्टँडअप शो म्हणा किंवा रेडिओ शो, अगदी गार्ड म्हणूनही त्याने काम केलं. काही काळ त्यांनी बॉक्सिंगमध्येही आपलं नशीब आजमावलं, पण शेवटी त्याला कॉमेडीचा किंग म्हणून राहायचं होतं. जर ही माहिती आवडलं असेल आपल्याला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.